वसमत येथील मजहर अजगर पटेल, जाफर अजगर पटेल यांचे पटेल ऑटोमोबाईल्स सर्व्हिसिंग अँड कन्सल्टिंगचा भव्य शुभारंभ काटकमवार कॉम्प्लेक्स रिलायन्स पेट्रोल पंपाजवळ नांदेड रोड या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे.
यावेळी प्रज्ञाताई सातव, जयप्रकाश दांडेगावकर, अब्दुल सत्तार, अब्दुल गफूर, शिवदास बोड्डेवार, मुनीरभाई पटेल, डॉक्टर मारुती कॅतमवार, सचिन गोंडे पाटील, श्रीनिवास पोराजवार, प्रशांत गायकवाड, सुनील भाऊ काळे, रियाजुद्दीन कुरेशी, अरविंद काळे, प्रीती जयस्वाल, सचिन जोशी, हाजी शेख, खैसर शेख मेहमूद आदी मान्यवरांच्या उपस्थितीत हा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. विनीत अजगर हुसेन पटेल, फैजल हबू चाऊस, पटेल मोबाईल्स सर्व्हिसिंग अँड कन्सल्टिंग सेंटरला एकदा अवश्य भेट देण्याचे आवाहन अजगर पटेल यांनी केले आहे.
वसमत शहरामध्ये आम्ही आमच्या पटेल फॉन्टच्या मार्फतात मा माध्यमातून एक नवीन उद्योग, म्हणजे जे सर्वांचेच उद्योग आहेत ते आम्ही स्वतः उद्योग करण्यासाठी आज सुरुवात केली आहे. हा उद्योग आहे म्हणजे नवीन मोटरसायकल घेणे, विकणे किंवा दुरुस्ती करणे, नवीन ॲटो घेणे, जुना ॲटो विकणे किंवा दुरुस्ती करणे, कोणत्याही प्रकारच्या टू व्हीलर, थ्री व्हीलर गाडी हे विकणे, घेणे, देणे आणि त्याचे स्पेअर पार्ट यासाठी माझ्या छोट्या मुलाचा आम्ही एक पटेल ऑटोमोबाईल सर्व्हिसिंग सेंटर म्हणून आज आम्ही त्याचा शुभारंभ केलेला आहे. माननीय प्रमुख पाहुणे आले होते. Hingoli जिल्ह्याचे, MAHARASHTRA चे माजी नेता प्रज्ञाताई सातव, MAHARASHTRA प्रदेश काँग्रेस कमिटीच्या उपाध्यक्षा, साखर संघाचे अध्यक्ष जयप्रकाशजी दांडेगावकर, शिवदासजी बोड्डेवार शिवे शहर बँकेचे चेअरमॅन आणि महापौर अब्दुल सत्तारभाई आणि माजी नगराध्यक्ष श्रीनिवास पोरवालजी, प्रति प्रज्ञा प्रीतीताई जयस्वालजी आणि आमचे समदभाई, आमचे मौलाना रियाजभाई कुरेशी, अजीजभाई कुरेशी, तो असंख्य माझे मित्र नगरसेवक ज्यांच्या माध्यमातून मी काम केलं.
कोण कोण आले होते?
हा हा व्यवसाय मी माझा मित्र नांदेडचे फैसल चाऊस यांच्यासोबत आम्ही करत आहोत. तरी आपण पत्रकार बंधू आहे, आपल्याला विनंती आहे की आमचा व्यवसाय चांगला चला आणि आमची म्हणजे प्रसिद्धी हो यासाठी आपल्याला विनंती आहे की आपण आमची प्रसिद्धी करावं आणि व्यवसायामध्ये आम्हाला थोडं मार्गदर्शनसुद्धा करावं की आपण या व्यवसायामध्ये जेणेकरून चांगल्या मार्गाने चला यासाठी आपली अत्यंत आवश्यकता आव लाभेल आम्हाला. आणि आपण आजच्या नागरिकांना आव्हान यायचं की भाई जशी रोजगार आहे, हे नवीन रोजगार आम्ही चालू केला आमच्या कुटुंबासाठी, तरी नागरिकांनी याचा फायदा घ्यावा.
नागरिकांना काय आवाहन करणार?
सर्व वसमतमध्ये बजाज कंपनी विक्रेते नव्हते. आम्ही आज सब डीलरशिप म्हणून करत आहे. येण्या येणाऱ्या दिवसामध्ये आम्ही डीलरही होऊ शकतो. यामुळे सर्व ॲटो चल चालविणारे माझे बंधू असतील किंवा ॲटो घेऊन दुसऱ्याला चालण्यात येण्यासाठी त्यांनी संपर्क साधावा. आमच्यापाशी ॲटो विकण्याची, नवीन कमी पैशामध्ये देण्याची जी योजना आम्ही पशी आहे, त्या योजनेच्या त्या योजनेच्या सर्व गरजू बेरोजगारांनी लाभ घ्यावा अशी मी आपल्या माध्यमातून विनंती करतो.
प्रतिनिधी नंदू परदेशी, N T V news Marathi, Vasmat, Hingoli.